2023मध्ये वर्धापन दिन झाला, 25 वर्ष झाली. तर तो प्रवास कसा होता? सगळ्यात आधी सुरुवात कशी झाली? तुम्हाला ही संकल्पना कशी आली की ही संस्था चालू करावी?
माझी मुलगी आहे जीविता, ती लहान आहे, ती स्पेशल चाइल्ड आहे.
अच्छा.
जेव्हा ती जन्माला आली होती ना, तेव्हा तिच्या गळ्यात नाळ होती.
गळ्यात?
गळ्यात.
हां.
ती लवकर काढल्या गेली नाही आणि त्याच्यामुळे ती काळी निळी पडली.
ओ.
मी स्वतः सांगितलं त्या मॅडमला की नाळ त्या सिस्टरमुळे त्या निघत नाही आहे, तर ते कापून काढल्या गेली आणि ती काळी निळी पडली.
हां.
त्याच्यानंतर तिला अगदीच म्हणजे रडता वगैरे पण येत नव्हतं, अंगावर दूध ओढता येत नव्हतं आणि मलाही तेव्हा कळत नव्हतं की हिला काय होतंय वगैरे असं. आम्ही डॉक्टरकडे वगैरे न्यायचो तिला, डॉक्टर सांगायचे की हे द्या ते द्या, आमचं औषधं वगैरे चालू होते. आम्ही सुरुवातीपासूनच तिच्यावरती ट्रीटमेंट चालू केलं होतं की दूध ओढत नाही म्हणून, खाल्लं तर वॉमिटिंग होते, पाजलं तर असं आपण काही दूध काढून पाजावं लागायचं वगैरे असं तिचं हे होतं.
बरं.
पण जेव्हा ती अगदी 4 वर्षे झाली तेव्हा आम्ही तिला चांगला एक भाईंदरला बलदेवा म्हणून एक डॉक्टर होते, लक्षात आहे नाव, त्यांच्याकडे माझ्या मिस्टरांनी मित्र घेऊन गेले होते.
हं. हं.
तर त्यांनी सांगितलं की ही मुलगी इतर मुलांपेक्षा थोडी मागे राहील असं.
ओ.
तर आम्हाला त्याचा काही अर्थ कळला नाही, म्हणजे काय असतं मतिमंदत्व काय असतं हे काही मला माहीत नव्हतं.
हां.
तर माझ्या मिस्टरांना पण काय कळते, बोलले ठीक आहे आपण औषधोपचार करत राहायचं. मग त्यांचं करत असताना, औषधोपचार करत असताना आम्ही तन्वी म्हणून ठाण्याला एक घंटाळीला एक हे होतं आयुर्वेदिक, मग त्यांच्याकडचं पण आम्ही औषध आणून तिला पाजत होतो.
हां.
अगदी सुवर्ण भस्मापासून सगळं जितकं जितकं म्हणजे तुम्ही भेटला समजा, तुम्ही काही सांगताय हे काही सांगताय, सर्व गोष्टी मी करत होते त्यावेळेस.
हं.
अगदी माशाच्या तेलाने मॉलिश करा, माझा तो विषय नाही आहे नॉनव्हेजचा, तरी पण मग ते सगळं करणं हे सगळं मी करत होती.
हो. बरोबर आहे. हां. हां.
असं करत असताना तिला आम्ही एक माझ्या मिस्टरांचे एक मित्र आहेत, त्यांचा मित्र, त्याचे वडील डॉक्टर होते.
हं. बरं.
त्याने सांगितलं की सावंत जरा तुम्ही तिथे नेऊन बघा त्यांना. मग आम्ही तिला तिथे नेलं त्या डॉक्टरांकडे. मग ते म्हटले की मला, मी बोलताना मला रडायला येत होतं त्यांना की डॉक्टर माझ्या 3 मुली चांगल्या आहेत हो, ह्याच मुलीला का असं?
हं.
ते म्हटले काही नाही, तुझी मेहनत माझी औषधं, कुठेतरी परमेश्वर आहे ग, कुठेतरी रंग आणेल म्हणे बेटा, तू अजिबात काळजी करू नको, पण तू मेहनत घे.
हं. हं.
म्हटलं हो, तुम्ही बोलाल ते करेन मी. मग ते काही औषधं देत होते त्यांची. मग मला काही त्यांना सांगितलं हे तेलाने मॉलिश करायचं, हे करायचं. तिला मॅडम आम्ही समुद्रामध्ये, वाळूमध्ये, समुद्रावर न्यायची, वाळूमध्ये तिला मी जवळजवळ 3-1 वर्ष खड्डा करून, 3-4 वर्ष खड्डा करून असं गाडायचे 11 ते 4 वाजेपर्यंत.
हां. ठेवायचं. हां.
तर आम्ही कोळीवाड्यात राहत होती, तिथली मुलंही मला खूप, हां इतका वेळ थांबत होतो.
सकाळी 11 ते 4? बापरे! हां.
आणि मी थांबायची तिकडे तिला घेऊन, थोडा वेळ काढायचं, परत ठेवायचं, असं म्हणजे जेवढं मला जमत होतं तेवढं मी करत होती. तिथली मुलंही मला खूप मदत करत होती. जिथे मी राहत होती कोळीवाड्यात, तिकडची मुलंही खूप मदत करत होते.
असं असं असताना मग आमचे एक पोलीस खात्यात एक साहेब होते, त्यांच्या मिसेसने तिला वॉकर दिलं, आणलं.
हं.
त्यांनी त्यांचीच ओढणी बांधून तिला असं मला म्हटल्या, तुम्ही ताई असं बसवून ठेवत जा ना तिला, मग तिला कमरेला आधार होईल, नुसती झोपून असते, कमरेला आधार होईल.
हां. हां, हां.
तर ती 5 वर्षाची वगैरे होती. तर मी म्हटलं ठीक आहे, कसंच करेन. मग त्या ते ओढणी ठेवून गेल्या. आम्ही कालच नातवंड आणि मुली होत्या, त्यांचं नातवंड विचारत होती माझी, तेव्हा मी त्यांना ते सांगत होती.
हं.
आणि त्या वॉकरला बांधून ठेवायची. मग मी घरातनं येता जाताना तिला धक्का द्यायची असं, आणि ते वॉकर असं जायचं, परत तिकडनं धक्का दिला की इकडे यायचं.
हां. हां.
तर ती थोडी घाबरत होती, पण तिला ना हात वगैरे हलवायची पकडायला, मी पडू नये वगैरे काय असेल मला माहीत नाही, पण ते हलवायची.
हां. हं. हं.
एक दिवस असं झालं ना की तिने अंगठा लावला आणि ते वॉकर थांबवलं, पायाचा अंगठा लावून. तो दिवस म्हणजे मी कधी विसरू शकत नाही.
हं.
तो क्षण, तो माझ्या डोळ्यातले ते अश्रू.
हां.
आणि ते त्याच दिवशी मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की ही चालणार, हिच्या पायात ताकद येणार. मग मी तिच्यावर अजून मेहनत घ्यायला लागली, कोणी हे सांगते कोणी ते सांगते, असं करत करत जेव्हा ती चालायला लागली, म्हणजे मी असं म्हणणार नाही देवाला नवस करणे वगैरे असं पण चालू होतं, असं नाही म्हणणार की ते हे आहे, श्रद्धा होती माझी.
हो. बरोबर. श्रद्धा असते एक.
आणि एक दिवस असंच ती जेव्हा चालायला लागली, अशी मी काहीतरी करत होती आणि ती अशी पायावर बसली, मग दोन्ही हात ठेवले जमिनीवर आणि अशी अशी करत होती. मी जरा उभी राहिली, म्हटलं बघूया. आणि मी आजूबाजूला तिचं असं काहीतरी ठेवायची, उषा वगैरे असं. मग तसं म्हटलं बघू, पडली तरी उशीवर पडेल बघूया. आणि ती उभी राहिली.
अच्छा. <chuckles>
उभी राहिली त्याच दिवशी तिने बा बा हा शब्द काढला. म्हणजे मुलं आई बोलतात, ती बा बा.
हां.
म्हणजे जेव्हा मी त्या डॉक्टरांकडे तिला न्यायची ना, तेव्हा मी तिला सांगायची बघ बाबा काय सांगतात, बघ बाबा काय.
हं.
तो शब्द तिने बरोबर कॅच केला आणि बाबा बोलले. मी खूप खुश तेव्हा. म्हटलं नाही, आपण काहीतरी केलं तर फळ झालं.
हां.
असं करत करत ती अगदी चांगली झाली. तिला जेव्हा डॉक्टरांकडे नेलं ना, तेव्हा मी सांगितलं हे बघ बाबा, आणि तिने आवाज दिला त्यांना बाबा.
हं.
डॉक्टर म्हटले तुझी मेहनत. म्हटलं नाही, तुम्ही सांगितलं ते मी केले, मला सांगणं औषधं हे तुमचे होते.
हां. हं.
त्याच्यानंतर आम्ही तिला शाळेत घातलं.
हं.
शाळेत मग त्या जिथे घातलं होतं तिथले शिक्षक सांगायचे की ही मागे आहे इतर मुलांपेक्षा, 2 वर्ष KGला, 1 वर्ष पहिलीला, तर अशी अशी स्पेशल शाळा आहे तिथे तुम्ही तिला ॲडमिशन घ्या.
अच्छा.
मग मी ते केलं.
हां.
ते करत असताना तिकडे मी तिला मग दिवसभर मी तिकडे बसून असायची तिच्याबरोबर.
बरं.
आणि ते करत असताना तिकडे विकलांग बंधू म्हणून एक कोर्स चालू होता.
बरं.
तर ते चौकशी केली, हे काय आहे, कशासाठी आहे. तर म्हणे काही नाही, तुमच्या मुलाला तुम्ही कसं हे करायचं ह्याच्यातून तुम्ही शिकू शकता. तर म्हटलं मला मिळेल का ॲडमिशन, मी पूर्ण दिवस तिकडे बसलेली असते, मग मी हे करू शकते का? ते म्हटलं ॲडमिशन तर फुल आहेत. मग मला रडायला आलं, मी म्हणजे मी खूप हळवी होती, मला रडायला आलं.
हं.
ते म्हटले नाही नाही मॅडम, तुम्ही रडू नका, ठीक आहे, बसा तुम्ही, हरकत नाही. आणि मला तिथे ते ॲडमिशन मिळालं आणि मग ते विकलांग बंधू कोर्स चालू झाला.
तेव्हा आम्हाला सर्वे दिला होता मॅडम.
बरं.
त्या सर्वेमध्ये मला खूप मुलं अशी मिळाली होती की ते शाळेत जातच नाहीत.
अच्छा.
आईवडील कामाला जातात म्हणून, गरिबी म्हणून, कोणीतरी आणून बसपर्यंत सोडायला नाही म्हणून, असं काही काही कारणं होती, बरीच कारणं सांगत होते पालक. मी विचार केला की माझ्या 3 मुलींचं जर मला करायचं आणि मी हिला इथे घेऊन नाही आली तर ही अशीच पडून राहणार.
हो.
तर मग मी असा विचार केला की आपल्या मुलीला एकटीला करण्यापेक्षा, एकटीचं करण्यापेक्षा आपण इतर 4 मुलांचं केलं तर काय वाईट आहे.
हो.
3 डिसेंबर 1998ला आम्ही शाळा चालू केली आणि तेव्हा 12 मुलं शाळेत होती. 99 फेब्रुवारी मार्चपर्यंत माझ्याकडे 29 मुलं यायला लागली.
अच्छा. सगळी दिव्यांग.
आणि शाळेचं नावच मॅडम, संस्थेचं नाव आहे जीवदानी पुनर्वसन संस्था, पण शाळेचं नाव जीवदानी मतिमंद मुलांची शाळा असं आहे.
अच्छा.
आता बाबा असं वाटतं अरे आपण मतिमंद नको बोलायला होतं, पण तेव्हा एवढं त्यातली माहितीच नव्हती मला, तो विषय माझा नव्हताच.
हं. माहीत नव्हतं. हां.
आणि नंतर ती शाळा चालू केली, मग सर्व कळायला लागलं ह्या शाळेसाठी काय करावं लागतं, लायसन मिळवायला लागतं, मग हे लागतं ते लागतं, ट्रेनिंग त्यांच्याच B.Ed केलेले शिक्षक लागतात.
हो.
हळूहळू हळू आणि जीवदानीची इतकी कृपा होत गेली की असं भेटत गेले मला.
अच्छा.
आणि मी ते चालू करत राहिली आणि नंतर खूप मेहनत घेतली पण ग्रँट मिळाली.
काय काय अडचणी आल्या त्यावेळेस हे करताना सगळं?
अडचणीत मॅडम बघा, जेव्हा मी शाळा चालू केली ना तेव्हा मला 100 रुपये जरी कोणी दिले, 11 रुपये जरी कोणी दिले तरी मी घेत होती. 11 रुपये कोणी तोंडावर दरवाजेही बंद केले तेही सहन केलं.
हो.
म्हणजे जर काही चांगलं काम करायचं तर हे होणारच आहे.
होणारच आहे. अगदी खरं आहे.
आपल्याला फुलं पाहिजे तर काटे लागणार आहेत, हे थोडंसं धरून होती मी. आमच्याकडे ना त्यांचे काही औषधं चालू असतील तरी आमच्या शिक्षकांकडे पालक आणून देतात.
अच्छा.
मग त्यांच्या जेवायच्या आधी, जेवल्यानंतर जे काय औषधं आमचे शिक्षक देतात हे सर्व करावं लागतं त्यांचं.
हं. हं.
परत काही हायपर मुलं आहेत, काही मुलं तर मॅडम शिक्षकांना मारतात देखील,
बापरे!
अगदी केस धरून पाडणे, मारणे असंही करतात. पण माझे शिक्षक मॅडम मला इतके चांगले भेटलेत ना की आजपर्यंत मला नाही आठवत कोणी हात उचलला असेल मुलांवर. कारण माझी ही ताकीदच आहे की मारून समजवण्यासारखे असते तर मग ते असे असतेच का, है ना, आणि असे का असते ते, स्पेशल का असते?
आलेच कशाला असते आपल्याकडे. बरोबर आहे. बरोबर.
मग ते स्पेशल आहेत, तर स्पेशल आहेत ना, तर आपण पण त्यांना स्पेशलप्रमाणेच ट्रीटमेंट द्यायची.
ट्रीटमेंट.
आमच्या शाळेमध्ये आम्ही मॅडम जेवण आधी देत होतो, म्हणजे शाळा चालू केल्यानंतर. मग आता गव्हर्नमेंटचं ते जेवण येतं जे सरकारकडून येतं ते, मग ते जेवण असतं ना तरी काही मुलांना जेवता येत नाही, आमचे शिक्षक भरवतात.
बरं. हो.
मी त्यांना सांगितलेलं नाही जेवता येत ना, पालकांना असं टेन्शन असतं की अरे आम्ही मुलांना शाळेत पाठवलं की त्यांना जेवता येत नाही, मग आमची मुलं काय जेवणार? मी म्हटलं येऊन बघा आणि मग तुम्ही ॲडमिशन घ्या.
बरोबर.
जेव्हा पालक बघतात की अरे शिक्षक भरवतात मुलांना, मग आमच्याकडे फिजिओथेरपी डॉक्टर आहे मॅडम.
अच्छा.
ॲक्च्युली त्यांचं काय काम आहे तुम्हाला तर माहिती आहे, डॉक्टर आहे म्हटलं.
हो.
पण इतकी चांगली मुलगी आहे ना ती, ती देखील मुलांना भरवायला बसते. म्हणजे आमचं मॅडम ना हे शाळा नसून एक कुटुंब समजते मी, आणि तेही कुटुंब समजतात.
कुटुंब, अगदी खरं आहे.
मी त्यांना म्हणते मी तुमची आई आहे, शिक्षकांना सांगते, मी ओरडली काही झालं तरी मी तुमची आई आहे आणि तुम्हाला आईचंच प्रेम मिळणार.
हं. बरोबर.
तुम्ही ह्या मुलांची आई आहेत, त्यामुळे तुम्ही आईसारखंच प्रेम द्यायचं.
अगदी खरं.
त्यांनी मारलं, ओरडले, बोचकरलं, काही झालं तरी आपली मुलं जेव्हा करतात तेव्हा आपण त्याला काय करतो, एक थापड मारतो आणि गप्प बस, परत त्याला प्रेम करतो.
हो.
पण ह्यांना थापड मारून कळणार नाही आहे, म्हणून ह्यांना प्रेमानेच हे करायचं.
अगदी खरं आहे.
आमच्याकडे एक मुलगा आहे मॅडम,
हं.
त्याला कुठलाही मोबाईल असतो, तुमच्या हातात बघितला तरी तो त्याचं नाव सांगणार, हा मोबाईल आहे.
होय.
हां, आणि त्याला तो मोबाईल पाहिजे असतो. तो फक्त यूट्यूब उघडतो आणि त्याच्यावर सगळ्या खाण्याच्या गोष्टी बघतो.
अच्छा.
हां, तर त्याने माझा जेव्हा मोबाईल बघितला ना, तो घ्यायला आला ना, तर मी आधी तर हे झालं, म्हटलं ह्याला काय पाहिजे. तर आमची ती डॉक्टर आहे ना, ती म्हटली काय नाही ताई, थांबा तुम्ही तशाच उभ्या राहा. मी काहीच हालचाल नाही केली आणि मी त्याला मिठी मारा, मग मी त्याला अशी मिठीत घेतलं. मिठी ताई मोबाईल, ताई मोबाईल, यूट्यूब खायचं, यूट्यूब खायचं असं.
YouTube.
ती म्हटली द्या जरा मोबाईल हातात.
हां.
त्याच्या हातात मोबाईल, त्याने यूट्यूब काढलं, ते खाण्याचं म्हटलं, हे करशील, हां हे तू करशील.
होय. <chuckles>
मी म्हटलं हो करेन. लगेच दिला फोननी गेला.
हो का?
हां, म्हणजे इतक्यापर्यंत हे आहे.
<chuckles>
आणि म्हणजे असं आम्हाला कंट्रोल करावं लागतं प्रेमाने ह्या मुलांना, ओरडून मारून मॅडम नाही होणार.
हं, हं, हं. नाही, नाही.
त्यांना कधी असं कंटाळा आला ना भातच जेवून किंवा काही, आणि मी गेले शाळेत, सगळ्यांचा ओरडा असतो, ताई आली ताई आली का, तर आम्हाला कंटाळा आलाय भात खायचा, आता आम्हाला काहीतरी वेगळं हवं आहे.
होय.
हां, असे शिक्षक स्वतः पैसे काढतात, भाजी आणतात, मग काही पीठ वगैरे करून चपाती भाजी पण आम्ही मग त्या दिवशी आम्ही सांगतो की आज जेवण पाठवू नका, कारण आम्हाला त्यांनाही त्यांचंही मन आम्हाला राखायचं आहे.
हं. होय. अगदी खरं.
दुसरं आमच्या शाळेतलं एक मुलगा ना महानगरपालिकेत कामाला आहे. 4-5 मुलं जिथे फाईल बनते तिथे उमेद म्हणून काय आहे तिथे 4-5 मुलं कामाला आहेत.
हं.
मला खूप आनंद आहे मॅडम की माझी मुलं इतकी चांगली आहेत. आम्हाला पालक विचारतात की हा किती सुधरेल, हा कितवीपर्यंत शिकेल. मलाही काही लोक कितीपर्यंत शिकतात तुमच्याकडे, नाही म्हटलं त्यांच्या IQ प्रमाणे आहे. आता एक मुलगी स्पोर्ट्समध्ये पहिली आली, तिला काहीतरी 50,000चा चेक महानगरपालिकेचा मिळाला.
हो.
म्हणजे अशीही मुलं आहेत. आता आम्ही कुठे नेलं होतं, नागपूरला नेलं होतं स्पोर्ट्समध्ये, तिथे एक मुलगी दुसरी आली आणि जे फर्स्ट येणारी मुलं आमची आजारी होती त्यामुळे आम्ही त्यांना पाठवलं नाही.
अच्छा.
जिल्हास्तरीय पहिली आली. आमच्याकडे राख्या बनवतात आमची मुलं छान, त्या राख्या ना आम्ही बॉर्डरवर पाठवतो आर्मीला.
हां.
आणि परत काही पालक विकत घेतात, काही लोकही घेत, पब्लिक पण घेतं, म्हणजे बाहेरचे लोकही घेतात.
हां.
खूप मोठं नाही करत आम्ही, छोटं करतो.
हां. बरं.
म्हणजे असं आम्ही ते एक काम करतो, विकतो आम्ही त्या राख्या बनवलेल्या मुलांनी.
हं, हं.
आणि पालकही नेतात खूप आवडीने.
हं.
आम्ही आमच्या घरामध्ये त्याच राख्या वापरतो.
खरं तर आपल्या स्वतःच्या मुलांना सांभाळायला काही ठिकाणी कंटाळतात बायका, तिथे तुम्ही आज एवढ्या मुलांना सांभाळताय. तुमचं काम खरंच प्रेरणादायी आहे.